सांगलीत मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन येथे शिवधर्माचा झेंडा शिवमती मंजुषा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत फडकावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली मिरजचे सुप्रसिद्ध डॉक्टर शिरीष चव्हाण आणि मंजुषा चव्हाण यांचा सत्कार तसेच मराठा संघर्षदा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे कुणबी नोंदी शोधण्याचे काम शासन दरबारी झाले, त्या सांगली जिल्ह्यातील मोडी वाचकांचा मराठा सेवा संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच मुख्य प्रबोधनाच्या कार्यक्रमात डॉक्टर कैलास पाटील यांनी शासकीय योजना समाज विकासाचे भावी साधन या विषयावर शासकीय योजनेची माहिती देऊन त्याचा लाभ घेतल्यास समाजाची प्रगती होऊ शकते असे मार्गदर्शन केले. यावेळी मंचावर मराठा उद्योजक कक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र पाटील, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष प्रणिता पवार उपस्थित होत्या. मराठा सेवा संघाच्या कार्याची थोडक्यात प्रस्तावना जिल्हा सचिव अमृतराव सूर्यवंशी यांनी केली. यावेळी मराठा सेवा संघ आणि इतर कक्षाचे आजी माजी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.